नमस्कार शेतकरी मित्र हो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्र, ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचं आवडतं नगदी पीक म्हणजे कांदा. कांद्याला सध्या बाजारात अतिशय निशांकी दर मिळतोय. शेतकऱ्याचा ह्या वर्षी जवळपास चाळीस टक्के कांदा खराब झाला आहे. यंदा शेतकऱ्याचं कांदा पिकाचं गणित पुरतं फसलेलं आहे, कारण उन्हाळ कांद्याची रेकॉर्ड ब्रेक लागवड, त्यात मंदावलेली निर्यात आणि वेळोवेळी बदललेलं सरकारचं निर्यात धोरण यानं शेतकऱ्याची पुरती वाट लावली. सध्या बाजारात कांद्याला दहा ते बारा रुपये प्रति किलोच्या आसपास उच्च प्रतीच्या कांद्याला दर मिळतोय. एक महिन्याभरापूर्वी हाच दर अठरा ते वीस रुपयाच्या घरामध्ये होता. सप्टेंबर महिना शेवटाकडे जाताना तरी कांदा भावात बदल होतील का अशी अपेक्षा शेतकऱ्याला आहे. आणि बाजारभाववाढीच्या अनुषंगाने आपण ताज्या माहितीनुसार मिळालेले जे काही अपडेट आहेत त्या अपडेटनुसार कांद्याला बाजारभाव नेमके कसे वाढणार आहेत ते आपण त्या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. शेतकरी मित्रांनो, प्रामुख्याने जे कांद्याचे दर असतात ते नेमके कशावरती अवलंबून असतात ते पाहणं अतिशय गरजेचं ठरतं. यामध्ये मग एक नंबरला जो काय घटक येतो तो म्हणजे कांद्याची लागवड क्षेत्र किंवा कांद्याची लागवड किती प्रमाणामध्ये झाली. आता कांद्याच्या लागवडीवरूनच कांद्याची मार्केटमध्ये येणारी आवक किंवा कांद्याचा जो काय पुरवठा असतो तो आपल्याला त्या ठिकाणी ठरवता येतो. यासोबतच दुसरी जी काय गोष्ट आहे ती म्हणजे कांद्याची जी काय निर्यात होते, परदेशी निर्यात होते आणि परदेशी निर्यात होऊन परदेशी चलन ज्यावेळेस बाजारामध्ये येतं किंवा भारतामध्ये आणलं जातं त्यावेळेस कांद्याचे दर हे त्या ठिकाणी ॲटोमॅटिक वाढून जातात. आता बघा की पाठीमागच्या वेळेस त्या ठिकाणी रब्बी हंगामामध्ये कांद्याचं रेकॉर्ड ब्रेक उत्प लागवड झाली. लागवड झाल्यामुळे रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न झालं. उत्पन्न झाल्यामुळे त्या ठिकाणी आवकही जास्त प्रमाणात झाली आणि निर्यात धोरण हे सतत बदलत असताना त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमधील भारताची जागा चायना आणि पाकिस्तानसारख्या कांदा उत्पादक देशांनी घेतली आणि यामुळं भारताच्या कांद्याला त्या ठिकाणी मागणी घटली. आता दरम्यानच्या काळामध्ये दिलासादायक अपडेट त्या ठिकाणी दोन ते तीन त्या ठिकाणी आलेले आहे. त्यामधलं पहिलं दिलासादायक जे काय अपडेट आहे ते म्हणजे जवळपास राज्यामध्ये त्या ठिकाणी तीन ते चार जिल्ह्यामध्ये प्रमुख कांदा उत्पादक क्षेत्र त्या ठिकाणी आहे आणि याच जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाल्यानं त्या ठिकाणी अर्ली खरीप आणि खरीपाचा जो काय आत्ता येणारा कांदा आहे त्याचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले. यासोबतच काही काही ठिकाणी त्या ठिकाणी कांदा चाळीमध्ये त्या ठिकाणी पाणी शिरलं आणि पाणी शिरल्यामुळे कांदा चाळीमधील कांदा हा त्या ठिकाणी खराब झालेला आहे. त्यामुळं परिणामी जर का आपण पाहिलं तर पंधरवाड्यापासून कांदाची जी काय आवक आहे ती त्या ठिकाणी मार्केटमध्ये घटलेली आहे. यासोबतच जे काय लागवड क्षेत्र आहे ते लागवड क्षेत्रामध्ये सुद्धा त्या ठिकाणी घट झालेली आहे. परिणामी न मिळणारा कांद्याला बाजारभाव जी काही निर्यात आहे ती निर्यात सुद्धा त्या ठिकाणी कमी झालेली आहे आणि यामुळं एक परकीय चलन किंवा आपण ज्याला की म्हणतो की बाजारभाव हे शेतकऱ्याला अजिबात मिळत नाही आणि यापुढेही अशी स्थिती राहील का तर यावरून शेतकऱ्यांना जी काय आत्ताची कांद्याची जी काय लागवड आहे ती त्या ठिकाणी कमी करण्याचा निर्णय घेतला आहे. बघा आता याच्यामध्ये तिसरी जी काय दिलासादायक अपडेट आहे ती म्हणजे बांगलादेशात कांदा आता महागला आहे. जवळपास सत्तर ते ऐंशी रुपयाच्या घरात किरकोळ बाजारामध्ये त्या ठिकाणी कांद्याचे दर जाताना आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे. यासोबतच सरकारच्या मर्जीमध्ये जे काय आयातदार व्यापारी होते त्या मोजक्याच आयातदार व्यापाऱ्यांना आता कांदा आयातीचा परवाना दिला आहे आणि हा जो काय कांदा आयात करणार आहे बांगलादेश तो पूर्णतः भारतामधून करणार आहे. यासोबतच जे काही इतर आयातदार होते तर इतर आयातदार आता कांदे आयातीच्या परवान्यासाठी हायकोर्टामध्ये गेलेत आणि याशिवाय त्यांना जर तिथून तो परवाना जर मिळाला तर एकदम बल्क क्वांटिटीमध्ये त्या ठिकाणी भारतातून हा कांदा बांगलादेशला निर्यात होण्याची शक्यता आहे. यासोबतच त्या ठिकाणी भारत आणि नेपाळ ही सीमा पुन्हा एकदा सुरू झालेली असून जे काही शेकडो ट्रक त्या ठिकाणी कांद्याचे तिथं गुंतून पडले होते तर ते आता पूर्णपणे नेपाळमध्ये गेलेले आहेत आणि नेपाळच्या माध्यमातून सुद्धा त्या ठिकाणी परकीय चलन भारतामध्ये यायला सुरुवात झाली. एवढंच नव्हे तर भारतामधील स्थिती काही दिलासादायक त्या ठिकाणी नाही. भारतामध्ये सुद्धा नोव्हेंबरपर्यंत पुरेल एवढाच कांदा साठा त्या ठिकाणी आता शिल्लक आहे. बघा, तर या ठिकाणी त्या ठिकाणी आपण जर का पाहिलं तर नोव्हेंबरच्या अगोदरपर्यंत त्या ठिकाणी कांदा साठा पुरणार जे जो काय पुरणार आहे तर तेवढाच कांदा साठा त्या ठिकाणी भारतामध्ये उपलब्ध आहे. यामुळं एक बाजारभावामध्ये बाजारभाव वाढीसाठी एक पोषक वातावरण त्या ठिकाणी आता वातावरण निर्मिती होताना आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे. येणाऱ्या काळामध्ये कांद्याला चांगले दिवस येतील हे त्या ठिकाणी नक्की. शेतकरी मित्रांनो, माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती लवकरात लवकर त्या ठिकाणी शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ पाहताय आणि तुमच्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळतोय कमेंट करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.